हिरवी चटणी अशी बनवा स्वादिष्ट. भारतीय जेवण चटणीशिवाय अपूर्ण आहे हे कोणीही नाकारू शकत नाही. सामोस्यापासून खिचडीपर्यंत आणि कबाबपासून बिर्याणीपर्यंत बहुतेक पदार्थांची चव द्विगुणित होते. पण तुमच्या चटणीलाच पुरेशी चव नसते तेव्हा काय करावे? धने पुदिन्याची चटणी बनवताना कोथिंबीर, पुदिना, आले, लसूण आणि टोमॅटो सोबत थोडी बेसन शेव किंवा भुजिया बारीक करून घ्या आणि त्यात लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ टाका. अशा प्रकारे चविष्ट चटणी तयार होते. गरम मसाला घरीच बनवा. गरम मसाला हा भारतीय खाद्यपदार्थाचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, अर्धा चमचा गरम मसाला कोणत्याही भाज्या किंवा डिशमध्ये चव वाढवू शकतो. पण तुमचा गरम मसाला अगदी उच्च दर्जाचा असेल तरच हे शक्य आहे. बाजारातून विकत घेतलेल्या गरम मसाल्याची ती चव तुम्हाला कधीच मिळणार नाही. गरम मसाला स्वतः बनवल्यास उत्तम. सर्व मसाले कोरड्या तव्यावर भाजून घ्या. यामुळे त्यांचे नैसर्गिक तेल निघून जाईल. यानंतर त्यांना पूर्णपणे थंड करा आणि बारीक करा. मसाला बारीक करा, पण जास्त प्रमाणात मसाला बारीक करू नये. बाजारासारखे चविष्ट तंदुरी खाद्यपदार्थ. प्रत्येकाला नॉनव्हेज तंदुरी खायला आवडते. मग ते कबाब असो किंवा टिक्का किंवा साधी तंदुरी रोटी. पण बहुतेक लोकांची तक्रार असते की घराबाहेर सारखे तंदुरी पदार्थ बनवता येत नाही, कारण त्याची चव चांगली नसते. आमचा असा विश्वास आहे की तंदूरवर शिजवलेल्या अन्नाबद्दल काहीतरी वेगळे आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की तुमच्या तंदुरी पदार्थांना तितकीशी चव येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे कोणताही तंदुरी डिश बनवण्यापूर्वी रात्रभर किंवा किमान 6 तास मॅरिनेट करा. याशिवाय कोळसा आणि लवंगांचा स्मोकी चव येण्यासाठी धुवा. गॅसवर शिजत असतानाही आधी गॅस कमी ठेवा आणि शेवटपर्यंत गॅस वाढवा, म्हणजे त्यावरती छान कवच येईल. तळलेल्या अन्नाबाबत महत्त्वाचे तथ्य. जर तुम्हीही अनेकदा तक्रार करत असाल की जेव्हा तुम्ही डीप फ्राय करून किंवा शॅलो फ्राय करून काही शिजवता तेव्हा ते तितकेसे कुरकुरीत होत नाही, तर ही गुप्त तज्ज्ञ टीप फक्त तुमच्यासाठी आहे. फ्रेंच फ्राईज, कटलेट किंवा समोसे असो, तळण्यापूर्वी किमान अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही त्यांना 10 ते 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. असे केल्याने तुमचे तळलेले अन्न अधिक कुरकुरीत होईलच आणि जास्त काळ कुरकुरीतही राहील. तर कशा वाटल्या ह्या आजच्या टिप्स ते मला कमेंटमध्ये सांगा. याच प्रकारच्या अनेक टिप्स पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे.